उसापासून गुळ पावडर निर्मितीच्या उद्योगामुळे परीसराचा विकास हाच उद्देश - तुषारभाऊ वैद्य. बालमटाकळीत भव्य शेतकरी मेळाव्याचे आयोजन. महंत गुरुवर्य श्रीराम महाराज झिंजुर्के, महंत बाबागिरी महाराज यांची उपस्थिती. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील शिवरंग उद्योग समूहाचे संस्थापक मयूर राजे वैद्य यांनी उसापासून गुळ पावडर निर्मितीचा उद्योग सुरू केलेला असून 50 ते 60% काम पूर्णत्वाकडे गेलेले असल्याने राहिलेले काम हे तालुक्यातील बिघडलेल्या आर्थिक परिस्थितीमुळे प्रकल्प उभारणीस विलंब होत असून प्रकल्प हा लोकसहभागातून पूर्णत्वास जाऊ शकतो. या विचाराने शेतकरी मेळाव्याचे आयोजन महंत गुरुवर्य श्रीराम महाराज झिंजुर्के, महंत बाबागिरी महाराज यांच्या व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत कारखाना कार्यस्थळावर नुकताच घेण्यात आला. उसापासून गुळ पावडर निर्मितीच्या उद्योगामुळे परीसराचा विकास हा उद्देश मनात ठेवून कारखाना लोकसहभागातून शेअरच्या माध्यमातून उभा करायचा असल्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी शेअर घेऊन प्रकल्प उभा करण्यास हातभार लावण्याचे आवाहन तुषार वैद्य व संस्थापक मयूर वैद्य यांनी केले. यावेळी भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुणभाऊ मुंडे, माजी उपसरपंच तुषारभाऊ वैद्य, शिवरंग उद्योग समूहाचे संस्थापक मयूर राजे वैद्य, अंकुश बनकर साहेब, रामनाथ राजपुरे, रंगनाथ वैद्य, अशोकराव गायकवाड, संतोष शेठ बोत्रा, general manager RN Bandal, chief engineer Rajendra Andhare आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सह्याद्री लाईव्हसाठी अहमदनगर प्रतिनिधी जयप्रकाश बागडे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.